आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरात रस्त्यावरील खडीवर घसरून कार रस्त्यावर जोरदार उलटली. kavathemahankal शहरात PVP कॉलेजसमोर क्रेटा कार शहरात येत असताना रस्त्यावरील पसरलेल्या खडीवरून गाडी घसरून कार गाडीचे चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार गाडी दुभाजकाला धडकून रस्त्यावर जोरदार पलटली. या अपघातात कार चालक आकाश विजय शिंदे वय 27 राहणार नरगोल kavathemahankal हा तरुण अपघातात किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात 4 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. रस्त्याचे काम करीत असलेल्या कंत्राटदाराच्या चुकीमुळे आणखी एक मोठा अपघात घडलेला आहे. आकाश शिंदे हे आपली क्रेटा कार क्रमांक MH 10 DG 3392 Mahankali साखर कारखान्यापासून शहरात येत असताना PVP college समोरील डांबरी रस्त्यावर कंत्राटदाराने खडी पसरून टाकली आहे. या रस्त्यावर बारीक खडी पसरून टाकण्यात आलेली असल्यामुळे वेगाने येत असताना खडीवर गाडी घसरल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटून क्रेटा कार दुभाजकाला धडकून रस्त्यावरच जोरदार उलटली. क्रेटा गाडी दुभाजकाला धडकल्याने बाजूचे दुभाजक तुटून पडले आहेत. तातडीने ग्रामस्थांनी आकाश शिंदे यांना कारमधून बाहेर काढून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. आकाश शिंदे यांच्या हाताला इजा झालेली आहे. घटनास्थळी kavathemahankal police ठाण्याचे ट्रॅफिक police सचिन पाटील यांनी पोहोचून मदत केली व अपघातग्रस्त वाहन क्रेनने बाजूला काढून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून घेतली. नरसिंहगाव ते जत रस्त्याच्या कामाचे टेंडर पुणे जिल्ह्यातील एक कंत्राटदाराला देण्यात आले आहे. कंत्राटदाराच्या चुकीमुळे या रस्त्यावर अनेक अपघात घडले आहेत. या अपघाताला राष्ट्रीय महामार्ग विभाग कोल्हापूरचे अधिकारी तितकेच मोठे जबाबदार आहेत. शहरातील महांकाली साखर कारखान्यासमोर कंत्राटदाराने रस्त्याचे काम केलेले आहे. त्या रस्त्यावर काम केल्यानंतर खडी पसरून टाकण्यात आली आहे. ती नियमानुसार व्यवस्थित झाल्यानंतर खडी बाजूला करण्याची जबाबदारी कंत्राटदाराची होती, परंतु तसे न केल्यामुळे हा अपघात घडलेला आहे. भ्रष्टाचाराच्या दलदलीत बुडालेल्या अधिकाऱ्यांनी रस्त्याच्या कामाकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.